सजना तेरे बिना हो गडडाना. आता आता हं, हं, हं. आता काय झालं? असं दंग क्या? कुठे गेली?
एवढं बसून ठेवी त्या कांद्याला राखण. हा, कोण खात यांच्या कांद्याला? बर कवर बसायचं या कांद्याला मी राखण आता. हा, चहा पाण्याची काही सोय नाही माई, काही नाही. हा, काय बाबा, आता काय डोकं चालत नाही बाबा. अरे हे कोण आहे रे? ए ए गुदगुल्या न करू. अरे काय बाई, पोर कार्टे पण लय आपले बाबापाशी. हे अरे नक हे? ए! ए! माऊ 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 माऊ.
चला मामा, मामा.
काय ग?
आपल्या बाबाला त्या भूतानी झाडलं.
भूतानी?
हा.
कुठं?
तिथं.
ओ बाबू, चाल लवकर.
चल.
पळ माऊ, पळ.
अरे वाचवा वाचवा, ओ वाचवा वाचवा, अरे वाचवा, माऊ वाचव, माऊ धर, माऊ सोड.
ऐ. ओय बाबू.
अरे पकडा, अरे पकडा, अरे बाबू, ऐ.
बाबू, अरे भाऊ, काय बेकार ती पाय ना. ओ बाबू, अरे कोण आहे ते?
हा. भूत आहे.
हा ना, बाबाला पकडलं त्याला, बाबाला ठेवलं, बाबाला धरलं पाय ना. चाल लवकर, ते काय लवकर पटकन बाबाला धर. हट.
ऐ, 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 ई, या, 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 ई, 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 ये, ये, ये.
सोड. हट. सोड. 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 हा.
ओ बाबू,
अहो चला.
अरे भाऊ, मी कधीच येणार रे भाऊ.
चला पटकन.
कांदे सांभाळायचे ह्या इचे कांदे तुमचे.
पटकन चला.
अरे काय ते त्या हो हो.
काय कांद्यात जाई लावून घ्या तुम्ही, कांद्यात जाई लावून घ्या. ओ बाबू, अहो.
इथून बघितलं.
हा का? ओ बाबू, तुम्ही ना असं ना एकटे बसत जाऊ नका बरं तिथं.
अरे लागलं बाबा. आता मला काय माहिती तिकडून असं बाहेर यायचं आता का मी काय ते काय मला मला काय स्वप्न पडलं का?
त्या मम्मीला काय काम नाही, तुम्हाला एकदा रिकाम बसून दिलं तिथं. ओ बापरे. चला चलो चालो, आता एकटं फिरायचं नाही, चाल.
वाचलो भो. आता काय मी आता मी काय घर सोडून येणार नाही बुवा.
चाल भाऊ, मरू दे.
मर जा, चला.